डी पी ज्या चुकीच्या पद्धतीने पडलंय त्या डी पी आरक्षण रद्द करावं राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा प्रश्न की ओबीसी आणि अनुसूचित जातीचा उपयोग करून आपला धर्म बदलणाऱ्या लोकांवर इमिजिएट कारवाई करा आणि त्यांचं सर्टिफिकेट रद्द करा खरं तर विधान परिषद आमदार म्हणून याही वर्षी त्या ठिकाणी खास करून पिंपरी शहरातील महत्वाचे विषय सामाजिक विषय मग डी पी ज्या चुकीच्या पद्धतीने पडलंय ते डीपी आरक्षण रद्द करावं त्याचबरोबर महानगरपालिकेतले अनेक विषय त्यामध्ये रोडमध्ये व्यवस्थित काम चालू नाही मेट्रोचे प्रश्न असतील किंवा शिक्षणातले प्रश्न असतील हे सगळे त्या ठिकाणी मांडले राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा प्रश्न की ओबीसी आणि अनुसूचित जातीचा उपयोग करून आपला धर्म बदलणाऱ्या लोकांवर इमिजिएट कारवाई करा आणि त्यांचं सर्टिफिकेट रद्द करा ही मागणी मी केली असता त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर आदेशच झाला आणि तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू झाला त्याचबरोबर पुर संपूर्ण महाराष्ट्रात जो श्वानांचा प्रश्न आहे विशे, त्या श्वानांच्या प्रश्नांवरही मी त्या ठिकाणी विषय मांडले आणि त्याच्यावरही चांगली उत्तर त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे जो विषय त्याविषयी फक्त आपण प्रश्न उपस्थित केला कधीपर्यंत रद्द होऊ शकते किंवा त्या ठिकाणी अपेक्षित आहे कारण त्या ठिकाणी मागणी केली होती की अधिवेशन काळामध्ये किंवा अधिवेशन झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन त्या ठिकाणी बैठक लावावी मला असं वाटतं पुढच्या आठवड्यातच त्या ठिकाणीची बैठक लागण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी जो अपेक्षित निर्णय आहे सगळ्या सर्व नागरिकांना सगळ्या प्रतिनिधींना तो निर्णय त्या ठिकाणी शंभर होईल रद्द करणं गरजेचं आहे की सुधारणा करणं गरजेचं आहे मत काय लक्षात घ्या की आपली मागणी हीच आहे की डीपी रद्द झाला पाहिजे आणि मग त्यामध्ये डीपी रद्द करणं किंवा सुधारणा करणं हा निर्णय शासनाचा आहे माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे दादा आपण मागासवर्गीय समाजाचे प्रतिनिधित्व करताय एक अलीकडचाच कर विषय गाजत आहे म्हणजे रावेत मध्ये जाधव मागासवर्गीय कुटुंब आहे त्यांच्या जमिनीवर एसआरए दाखवण्यात आलेली आहे त्याविषयी आवाज आपण उचलणं गरजेचं मला अगदी अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो विषय समजला आणि त्याद्वारे मी पत्राद्वारे माननीय आयुक्त आणि एसआरए च्या आता नवनियुक्त जे आयुक्त आहेत त्यांना मी विचारणा केली आणि त्याचा मी पाठपुरावा नक्की करेल एक महत्वाचा अजूनही तिथे बकालपणा होत आहे ना तिथे व्यवस्थित काही नियोजन झालेलं आहे आणि कित्येक लोकांचे बेरोजगार झाले त्याविषयी आपण काही आवाज खर तर हा पिंपरी चा प्रश्न आहे आणि त्या विषयात आमचे माननीय आमदार असलेले महेशदादा लांडगे हे वैयक्तिक लक्ष घालतायत ते सामाननीय आयुक्त आणि त्या संपर्कात आहेत आणि त्याविषयीचा चांगला निर्णय माननीय महेशदादा घेतील आता तर म्हटलं तरी अजित दादांनी म्हटलं होतं की जी रमाबाई आंबेडकरांची जे स्मारकाची जी नियोजित जागा ती त्या स्मारकासाठी देण्यात यावी आयुक्तांनी तसे आदेश पण दिले होते तरी देखील आयुक्तांनी त्या पोलीस स्टेशनचं हे टाकलंय आयुक्त ऐकत नाहीत नाही लक्षात घ्या की त्या विषयाचा पहिलं पत्र माझंच होतं आणि मी स्वतः त्या ठिकाणी आयुक्तांना भेटलो होतो त्यामुळे ती जागा शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये रमाबाईंच्या स्मारकासाठी मिळेल याची खात्री मी देतो आयुक्तच काय धुडकावून काय म्हणजे मुख्यमंत्र्यांचे निर्देश आयुक्त त्यांचं काम करत असतो आणि आयुक्तांनी चुकीचं काम केल्यानंतर आमच्यासारखे लोकप्रतिनिधी त्यांना शंभर टक्के चांगल्या कामासाठी अडवण्याचं काम आम्ही नक्की केलं आवाज उचललो होतो की त्याच्यामुळे रस्त्यावर कोंडी होते मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला अजूनही ते काम जसे तसं सुरू आहे पुन्हा एकदा त्या विषयातला मी पाठपुरा या अधिवेशनात केला मी मागाशी तोच प्रश्न सांगितला आणि त्याचा नक्की अंतिम पर्यंत तो निर्णय जाईल जसं आपण कर्जतच्या प्रकरणामध्ये तिथल्या ठेकेदारांना काड्याआधीत टाकलं तिथपर्यंत जायची वेळ आली तरी आपण ते करणार आहोत तो लोकांच्या माती रस्ता मारला जाईल स्मार्ट प्रत्येक गोष्टीला वेळ तर लागतो खरं तर यंदाचं अधिवेशन कामकाजापेक्षा जास्त एका राड्यामुळं जास्त ते समोर आलं जितेंद्र आव्हाड आणि पडळकरांमधला राडा झाला तुम्ही स्वतः तालिका सभापती म्हणून एक पदभार स्वीकारलेला आहे चांगल्या पद्धतीचं कशा पद्धतीने पाहताय की ह्या प्रकारची संस्कृती पाहिलं तर फक्त त्यांचे पी आणि मोजक्या लोकांना अलवड असतं पण कशा पद्धतीने तुम्ही पाहता मला असं वाटतं की त्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी ठामपणे मांडली आणि अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत वाईट प्रकार हा त्या दिवशी घडला कारण ज्या विधिमंडळामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्र शासन त्या ठिकाणं चालवतो आणि खरं तर युवांना ही विधिमंडळ म्हणजे एक प्रेरणा असते पण त्या विधिमंडळामध्येच अशी घटना घडणं अत्यंत दुर् दुर्दैव होतं आणि पक्षालाही ते लांछन करणारं होतं त्यामुळं अशा प्रकारची दुर्घटना का घडली आणि त्याच्यावर इमिजिएट शासनाने माननीय मुख्यमंत्र्यांनी कारवाई केलेली कंप्लेंट दाखल झालेल्या आहेत पण मला असं वाटतं पुढच्या अधिवेशनांमध्ये अशा प्रकारचे प्रचंड जी लोकं आतमध्ये येतात याच्यावर शंभर टक्के त्यात धोरण आणलं जाईल आणि पुढच्या वेळेस हा घडलेला प्रकार याची दखल घेऊन पुढच्या नाहीत याची काळजी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा